दुपारचं एक वाजलेला आहे. मी मंदिरात पडदा लावून घेतलेला आहे. एक वाजलेला आहे दुपारचं, देवाचा पडदा लावलेला आहे. शिवश्री घेतली पापूला, खेळती ती, तिचं आवडतं खेळणी. मस्त आम्ही दोघी जेवण वगैरे केलं. ती एकटी खात नाही म्हणून मी ती उठूस परत वाट बघत होती जेवायला, म्हणजे माझ्या ताटात थोडाफार ती जेवती. शिवश्री, आज शिवश्री खूप लवकर उठल्यामुळे धूप लवकर झोपली आणि लवकर उठली. झालं आता उठली, आईचं काम उपरून झोपली आणि उठली. आईला नाही त्रास आता झोपून देणार है ना बेटा? शिवड्या त्रास देणार ना आईला तू? खरं सांग मम्मा, खरं सांग. अरे गुड्डी, कुंकू बघा, कुंकू टिक्का लावलाय बाबांनी. बाबांनी आंघोळ घातल्यात सकाळी. हम्म रोज बाबा आंघोळ घालतात ना तुला शिवड्या? बाई शिवडू आ शिवाय हम्म पाव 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 शिव.
बाबा.